देऊरामजी लांडे यांनी सांगितलं की मी, मी आधुनिक पक्षाकडे फॉर्म भरलेला आहे त्यांनी ते, ते दाखवलं डॉक्युमेंट त्यांनी आधिकृत मागणी केलेली आहे ने का नेमकं <coughs> काय वस्तुस्थिती साधार माझ्याकडे पण डॉक्युमेंट आहेत मी मारुती शेटला दाखवलं आहे मी मराठी बँकेमध्ये त्याचा डी भरलेला आहे आणि डी डी अगोर फॉर्म सर्व माझ्याकडे ते म्हणजे कलर द्यायचं काढलेला आहे आणि पवारसाहेबांनी मला अध्यक्ष केलं पवारसाहेबांना मी स्पष्ट सांगितलं आहे का पवारसाहेब मी तेरा तालुक्याचा कारभार करू शकतो जिल्हा परिषद चालू शकतो आणि जुन्नर तालुक्याची जबाबदारी अगदी माझ्या देऊन टाका आणि म्हणजे मी असं पवारसाहेबाकडं रोहित पवार माझे मित्र आहेत रोहित पवार साहेब आणि मी अडीच वर्ष जिल्हा परिषदेला आम्ही एकत्र होतो आणि त्याच्यामुळं वरच्या लेवलला चर्चा चालू आहे मला विश्वास आहे का साहेब मला लावायला नाही ना कारण विश्वास आहे का मी जिल्हा परिषदेचा कारभार कसा केला हे शरदचंद्रजी साहेब आणि दादा असतील रोहित पवार असतील पवार फॅमिलीला सर्वांना माहीत आहे मी जवळजवळ मग तुम्ही प्रश्न विचारला त्या त्या प्रश्नाला मातीशी उत्तर दिले परंतु पवार फॅमिलीचे मी अत्यंत जवळही काय आणि या वेळेला तर तिकीट त्यांनी द्यावा मला नाही दिली तरी आधी वेळेस मला द्यावा असे माझी म्हणजे का मला देवा असं काय नाही मी ते पहिले सनले आहे काल घोडेसर आम्ही चर्चा केली याच्यामध्ये काय आमचे अजूनही काही कार्यकर्ते इतुका आहेत मग बांडेसाहेब आहेत आमची वावकी आहे नंतर घोडेसर आहेत नंतर इटल बोराडे आहे नंतर जोशी सर आहेत नंतर आपला ते चिमटेसर आहेत जवळजवळ दे आमचे सात आठ जण इथूक आहेत परंतु माझी समज बांधवांना विनंती आहे आणि मी काल ते गोडेसरांना बोललोय पण आपण जसे इच्छुक इच्छुक आहात असं धाडस करायला पण शिका समजा आपण आठ जण इथुक आहात सर्वांना विचारलं म्हटलं बा जर आपल्याला तिकीट नाहीच दिली आता तिकीट तर फक्त पवारसाहेबांकडे मागितले डी तर पवारसाहेबांकडेच काढलेले पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नावाने ते डीडी काढले दोघांनी बी तर हे आमचे सगळे मित्रमंडळ आहे हे आमची सगळी माणसं एकच आहे परंतु त्या ठिकाणी काल मारती शेटला मी सांगितलं बा असं असं झालंय तर मी त्यांना माझी भूमिका पण मी स्पष्ट केली की आता समजायला मी एक जिल्हा परिषद अध्यक्ष होतो मी त्या तालुके सांभाळले सांभाळलेत उद्याला तिकीट नाही दिली आणि मी जर उभा नाही राहिलो तर लोक म्हणतील आणि काहीतरी काळाबाहेर केला हा का थांबला म्हणून मीडियाच्या समोर माझं स्पष्ट मत आहे तिकीट मिळाली तर आनंद आहे घोडे सर बरोबर मी त्यांना कालच म्हटलं घोडेसरला घोडे सर परत तुम्ही म्हणणार मी अपक्ष उभा राहत नाही मी तिकीट मागितले पण तिकीट दोघांना जर भेटली नाही तर मी अपक्ष अन्यथा कोणत्या पक्षाकडून उभा राहणार आहे हे जर मान्य असेल तर लोकांनी टाळवा हो जायचं आणि टाकायला जाणी गाडग्याला पोहायचं हे आमच्या रक्तात नाही मी काय सर्वसामान्य कार्यकर्ता नाही मी काय कुठल्या का एखाद्या गावचा सरपंच नाही मी काय हो कुठल्या नोकरवर नाही मी चोवीस तास जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता आहे आणि मला जनतेने उभं केले जवळजवळ जवळ अख्या तालुक्यावर बियावे लागले जवळजवळ मीडियाच्या माध्यमातून चार पाचशे लोकांनी म्हणणं पण दिले कोण उमेदवार पाहिजे काय पाहिजे परंतु जर समाजाच्या एखाद्या माणसाला मोठ्या पद्धती तिकीर बीटायला वाढ तर ते पण मला मान्य करावं लागेल मला थांबावं लागेल परंतु जर पक्षाने विचार केला नाही ना आपल्याला जरी लाताडवलं तर त्यावेळेला मात्र समाजाने मला सांगितलंय ला लांडेसाहेब थांबायचं नाही देवराम लांडे उमेदवार आहे म्हणजे आहे मान्य तुम्हाला अशा प्रकारचं धोरण ठरलंय उद्या सरांना तिकीट द्यावा उद्या भांडे साहेब आहेत उद्या आमचे भाऊ के आहेत ते माझं भाऊचं आहे बारका उद्या त्या विचार बोलाय माझे पाहुणे आज ते जिल्हा परिषद आम्ही एक मेरित्या विरोधामध्ये प्रचार चालू होता आमचा वर्षभर पण सर्वात आधी एक लाख रुपये वर्गणी जाहीर करणारे स्वपान जोशी माझा मित्र आहे तो डबल ग्रेड आहे एम एड आहे जोशी सर त्यांना शाळेतून काढून टाकले म्हणले मला आता नोकरी नाही तर मी चुके चिमटेसर म्हणले मी स्तराधिकारी मारुतीच्या माघार घेतली असे अनेक सात आठ पावसर काग्रे आहे ज्या टायमाला कावाशेतला आशियाना हाटेलला मीटिंग झाली मला गोडेसरने बोलून घेतलं सर मला म्हणलं बा कावाशे काल तुम्ही इकडे तुम्ही लांडे साहेब जर नाही तिकीट भेटली तर गोडेकर म्हणले तुम्हाला उभा राहावं लागल म्हटलं कावा इच्छुक आहे कावाशेटने पत्रक वाटलेत कावाशेटने म्हणलं मी तुमचं सूचक होईल ही आमची आशियाना हटेलची बैठक सर बरोबर म्हणजे वेगळं असं काय नाही हे सगळे इच्छुक उमेदवार माझेच आहेत मला दांडगा अनुभव आहे मी सरपंच पदापासून तर शेवट जिल्हा परिषद अध्यक्ष मारुती शेटने सांगितल्याप्रमाणे अध्यक्षांच्या अध्यक्षपर्यंत गेलेलो आहे सातत्याने समाजावर अन्याय होते मी धडपड करते मला तर मी असं म्हणणं आहे का सर्व महाराष्ट्राचा विचार केला पत्रकार मित्रांनो तर महाराष्ट्राचा तुम्ही अभ्यास करा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती पवार साहेबांना मदत कोणी केल्या असेल या लोकसभेच्या निवडणुकीला तर महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांनी केले आहे आणि एका आदिवासी बांधवाला बोलायला द्यामदान म्हणत नाही बो याच्यातलं कोण नाही तर तिकीट पवारसाहेबांनी विचार करावा संध्याकाळी काही सभा नसतील नसू द्या करून आहे निवडणुकीचा फॉर्म भरायला गेलेली माणसं सुद्धा फॉर्म भरतात आणि मागून आलेले फॉर्म भरतात आपण आता उदाहरणार्थ पाहिजे बोलून साहेब आता राष्ट्रवादीमध्ये आले त्यांना लगेच तिकीट दिली तशी द्या ना आम्हाला आमचं मागणं ते आहे कारण मी आता बघतोय वाणीसाहेब संदीप भाऊ काका पंढरीनाथ पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे तुम्ही पण आमचे मतदार आहात तुम्ही पण तरी कधीतरी एकदा गरिबांचा आमदार करा वडा भाऊ खाणारा रस्त्यावरती माणूस पडला त्याला उत्कून येणारा एखाद्या डॉक्टरला सरपट झाला तिथं अन्याय झाला तिथं धावणारा गरीबावर अन्याय झाला ते माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे माझ्या सर्व आदिवासी बांधवांना देवरामला आता पुढे पाऊल टाकलंय तो पाऊल समाजाने मला उभं केलंय माझी इच्छा नव्हती वाणीसाहेब उभा राहायची संदीप भाऊ माझी इच्छा नव्हती मला लोक आली वाढदिवसाला मी हरवणं गाडलो होतो लोकांनी सांगितलं मला थांबायचं नाही फक्त मी एकाच मुद्द्यावर थांबले गोडे सर जर एखाद्या पवारसाहेबासारख्या मोठ्या पक्षाने तिकीट दिली तिथं मात्र आपण समाजाच्या पुढे जायचं नाही पण जर तिकीट दिली नाही तर देवराम लांडे हा सर्वसामान्य गोरगरिबाचा उमेदवार आहे असं मी मीडियाच्या माध्यमातून आज या ठिकाणी जाहीर करतोय आणि आजच्या कार्यक्रमाची आमच्या बाबतीत माझे सगळे इच्छुक उमेदवार असतील इच्छुक का राहणं प्रत्येकाने इच्छुक राहिलं पाहिजे जुन्नर तालुक्यामध्ये आता सोळा लोक इच्छुक आहेत आमचा नंबर बार सतरा वेगळे आमच्यात राहणार राहू खुशी खुशी आहे आणि म्हणा असं कुठल्या प्रकारचं कुणाचा दोष नाही जरी दोषी तरी इथं नसतील दगूरदा मग सांगितलं हा जर नस जरी आमचा विचार करा दगूरदा तुमच्या मताची आम्ही सहमत आहे तांबेगाव मोठे तीन हजार मतदान आहे तांब्याला तुमचं सुद्धा ता आम्ही विचारात घेतलेला आहे चिंपटे साहेब जर त्यांना विचार आहे दत्ताभाऊ गाव आमचा मित्र इकडे दत्ताभाऊ जरा ते सरपंच ते आल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद शिंगारे साहेब तुम्ही सगळ्यात मान्यवर तर मित्रांनो आताची वेळ आले बन सर्वांनी हे बघा शेवटी प्रत्येक हा माणूस आहे टाटा बिरला असेल त्याला एक अधिकार शेतकरी असेल त्याला एक अधिकार मोरे साहेब जरा विचार करा पत्रकार मित्रांनो तुम्ही जुन्नर तालुक्यातले पत्रकार आहात हलता बोलता कार्यकर्ता आहे सतत रात्री बारा वाजता फोन करा वादळ नाही पोहोचलं तर माझा कामधारा तुमचं सगळ्यांचं चॅनल जर उघडे गेले ना तर एक हजार बातम्या निघतील राजकारणाच्याही राहीत गरीबाला मदत करणे धावून जाणे सतत मला इशत करून या ठिकाणी खरं तर अभिम अभिमान वाटतो सर्व समाज बांधवांचा काही मंडळी आली नसतील तरी त्यांनाही धन्यवाद आता नसतील आता दुसऱ्या मिटिंगला येतील आम्हाला कोणावर असा दोष करायचा नाही किंवा कोणाबद्दल असा गैरसमज करायचा नाही पण पत्रकार मित्र तुम्ही या ठिकाणी आलात निश्चितपणे पवारसाहेबांकडं तिकीट आम्ही मागतोय आम्हाला आजपैकी आठ पैकी कुणालाही एक जण तिकीट दिली पवार साहेबांनी तरी आम्हाला मान्य पण जर आम्हाला एकालाही तिकीट दिली नाही तर समाजाच्या कारण मी वाणीसाहेब समाजाने मला उभं केला मी उभा राहायला इच्छुक नव्हतो माझा दोन महिन्यापूर्वी घरटी दौरा झालेला आहे माझ्या घोंगडी बैठका झालेल्या आहेत मी नेहमी माझ्या कुठे कार्यक्रमात सांगत असतो माझा म्हणजे माझा प्रेम हक्क म्हणजे सर्वसामान्य जनता आणि त्या सर्वांचा विचार घेऊन सर्वांनी मला उभं केलं आहे मी इच्छुक जरी आहे तरी जनतेनं सांगितलं आहे लांडे साहेब तुम्ही थांबू नका पण मी स्वतः मनाचा मोठेपणा केला आहे जर आमच्यातल्याच सात आठ पैकी साहेबांनी कुणाला मला सोडून जरी तिकीट दिली तरी गोडे सर याचा तुम्ही म्हणाल मला तिकीट नाही दिली मी माघार घेतली आणि आता अध्यक्ष उभरायला मी कुठेतरी 12 मध्येला गेलो चालणार नाही बरोबर आहे का मंडळी टाळ्या वाजवा रा मग टाकायला जायचं गाडगाला पोचायचं नाही लढायचं रडायचं नाही लढायचं टाकतिन आईफोन नाही आता फोन नाही मिळो त्याचा जर समाजाने नाही काम केलं म्हणजे आता उमेदवाराचं जर काम नाही केलं तर आयुष्यभर आम्ही इथून मोर्च आपल्या आदिवासी काम करणार नाही कारण कसं आता कस एकजुटी नाही कोणी असं नाव घेत नाही पण आपल्या समाजाचा जो उमेदवार देतील त्याचं काम केलं पाहिजे हे पडल का धन्यवाद सर धन्यवाद सर्व सर्व कार्यकर्ते उमेदवार आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक राहतील सर्वांचे नाव घेत नाही सर्व पत्रकार मित्र मित्रांनो मित्रा तुमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शहर मारुती शेतनी जे सांगितलंय प्रश्न तुम्हाला आहे हा तुमचा देवरम लांडे यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हो त्यात काय आता आम्ही पक्षाकडे पक्षकर्तिकीट मागितलंय डीडी भरला आहे आणि अजय बी सांगतो मारुती शेतकडे सांगितलंय अजून राष्ट्रवादीची थेट हायकोर्टतात निकाल चालू आहे वाणी साहेब आणि तो निकाल काय लागेल त्याच्यावर चिन्ह आता पवार आताच मी शरद पवार गटात तिकीट मागतोय म्हणजे मी त्याच गटात ना संदीप भाऊ <laughs> <laughs> मला तुम्हाला पत्रकार मित्रांना माझी एवढीच विनंती आहे दादांनो बाबांनो तुम्ही आम्हाला मतदान करा तुम्ही आमचेच आहे पवार साहेबांनी उमेदवारी दिली नाही देवराम लांडे बंडखोरी करणार समाजाने मला सांगितलं देवराम लांडे उभाच आहे मी उभा आहे फक्त आम्ही विनंती वजा त्याच्यामुळे आम्ही आता ठरवलेलं आहे एकदा सगळं काय घोषणा झालेले आहेत परंतु मी या पुणे जिल्ह्यातला उमेदवार देवराम लांडे फिक्स आहे अपक्ष पक्ष कोणताही बी मिळेल तो मिळेल तो पक्ष अजित पवारांनी संधी दिली तर मी काय म्हणतो तुझ्या बोलत नाही मी आता मला साहेब बाकी त्याच्यावर नका पत्रकार परिषद संपली धन्यवाद